मी PMPMLचे चेअरमन आणि मॅनेजिंग डायरेक्टर दीपा मुधोळ मुंडे. 24 जानेवारी रोजी चालक दिवस असं साजरा केला जातो. या दिनानिमित्त मी सर्व चालकांना चालक दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. सर्व प्रवासींना सुद्धा PMPMLच्या हा उपक्रम याच्यामध्ये तुम्ही सहभागी नोंदवा, तसेच तुमचा जे चालक आहेत त्यांना कृतज्ञता आणि आभार माना अशा मी विनंती करते. PMPMLच्या दररोज 1700 बसेस चालतात आणि त्या 1700 बसेसवरून 12.5 लाख प्रवासी पुणेमध्ये आपापलं कार्याच्या ठिकाणी किंवा जे काही कामाच्या ठिकाणी पोहोचतात. या सर्व काम खूप तणावाचे असून दररोज चालक 8 तासाची ड्युटी PMPMLच्या सेवेमध्ये करतात. हे PMPMLच्या नोकरी म्हणून नाही, हे लोकांच्या गरजा आणि लोकांच्या एक महत्त्वपूर्ण बाबीच्या एक मदत म्हणून पण आपण बघितलं पाहिजे. तुमच्या सर्व कामासाठी जे चालक आमचे मदत करतात त्यांच्या तुम्ही कृतज्ञता मानली पाहिजे अशा मी एक विनंती करते. 24 जानेवारी रोजी ड्रायव्हर्स डे हा साजरा करून तुमच्या सर्व चालकांना आभार माना अशी मी विनंती करते.